चार व पाच अंकी संख्यांचे वाचन. चार हजार एकशे पाच, सात हजार एकशे एकोणीस, पाच पाच हजार तीनशे चोवीस, सहा हजार सहा हजार नऊशे एक, आठ हजार चारशे बत्तीस, नऊ नऊ हजार नऊशे पाच, दोन हजार एकशे एकोणचाळीस.
अकरा हजार दोनशे चार, वीस हजार नऊशे सत्त्याण्णव, तेरा हजार एकशे दहा, एकतीस हजार पाचशे आठ, बावीस हजार चारशे सव्वीस, एक्केचाळीस हजार आठशे सदोतीस, एकावन्न हजार.
एक हजार सहा, चार हजार पाचशे सत्तावन्न, दोन हजार चारशे तेहतीस, नऊ हजार पाचशे आठ, सात हजार एकावन्न, नऊ हजार एक्याऐंशी, सात हजार चारशे त्रेपन्न, एकाहत्तर हजार आठ, चोवीस हजार अकरा, बासष्ट हजार दोनशे चौसष्ट, बारा हजार पाचशे एकोणनव्वद, चौतीस हजार नऊ, सत्तावीस हजार एक, अठ्ठावन्न हजार अडुसष्ट.
पाच हजार नऊ, तीन हजार चारशे एकवीस, सहा हजार सातशे ऐंशी, नऊ नऊ हजार एक्क्याऐंशी, सात हजार दोनशे अकरा, दोन हजार एकोणीस, चार हजार छप्पन.
पस्तीस हजार साठ, त्रेसष्ट हजार आठ, एकाहत्तर हजार नऊशे दहा, बेचाळीस हजार तीनशे पंचावन्न, एकवीस हजार चारशे दहा, एकोणसत्तर हजार अठ्ठावीस, सत्तर हजार शंभर.